परतवाडा ते अमरावती जाणारा स्वर्गवासी कुणाल ढेपे रोड, साऱ्या अमरावती जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या साऱ्या साऱ्या महामार्गाचं रुंदीकरण झालं भाऊ. आणि आमचा हा रस्त्याचा विकास काऊन दाबुडला, कोणाला समजून राहिलं. दरवर्षी म्हटलं 50-50 याच्यावर जीव जातात. मला असं माहित झालं की या रस्त्यानं लय मोठे निंबाचे झाडं असल्यानं कोणातरी पर्यावरणवादी माणसा डोसक्यात पर्यावरणाचा किडा फक्त याच रस्त्यावरती घुसला. तिकडे लवासासारखे मोठे मोठे प्रोजेक्ट सारखे टिपर करोडोनं झाडं तोडून होऊन राहिले, पण या रस्त्यावर निंबाचे झाडं मोठ्या प्रमाणात असल्याच्या नाव कोणातरी पर्यावरणवाद्यानं हा रोड अडवला. अरे पण दरवर्षी या रस्त्यानं म्हटलं पाहा ना निंबाचं झाड पा, अरे खय खय व्हायला हो. अरे फक्त एखाद्यानं बिडी ओढली, बिडी जरी ठेवली की नाही, हे पुरच्या पुरं झाड म्हटलं रातोरात पेटू शकते. बरं हे काहीच नाही, हवा पाणी जर सुटलं की नाही, अशा डांगा पडतील लोकांच्या उरावर, निरा मुंगीसारखे लोक मरतील. बरं रस्त्यानं ट्रॅफिकही कमी नाही ना, तुम्ही पहा हा एवढा मोठा रस्ता आहे, या रस्त्यानं ट्रॅफिकही कमी नाही. मोठ्या मोठ्या बापरे काय गाडी आहे राजे हे, काय साऱ्या ट्रॅफिक पहा तुम्ही, या रस्त्यानं सारी ट्रॅफिक चालते, पण या रस्त्याचं जे रुंदीकरण आहे अडलं आहे. तर यासाठी आमचे जे मित्र आहेत मुकिंदराव कडू यानं लय मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली हे झाडं तोडण्यासाठी, कारण <clears throat> लोकांच्या उरावर झाडं पडायच्या काही घटना घडल्या. तर मुकिंदा भाऊ, मला एक सांगा, लय वते घेतले म्हणते तुम्ही, ऐकतच नव्हते म्हणजे साहेब लोक.
होते घ्यास लागते, कारण की इथून रोज हजारो लोक जाणं येणं करतात भाऊ, पण त्या लोकांच्या मागं पण कुटुंब आहे. त्यांना कधी कमी जास्त झालं आणि त्यांच्या कधी घरात कधी दुःख त्यांचं निधन झालं तर ते घर एकदम समोर येते. तर त्यासाठी हे ओते घेणं आवश्यक होते. कधी इथं कोणी वारलं असतं तर साहेबाला सस्पेंड होईपर्यंत सोडलं नसतं. कारण की कसं असते, घरचा करता माणूस कधी गेला तर त्या घरातली परिस्थिती काय होते त्या घरातल्या माणसांना माहित असते.
मला एक गोष्ट सांगा मुकिंदा भाऊ, या रस्त्यानं टोटल किती झाडं आहेत असे वाहिले?
वाढलेलं घर परतवाड्यापासून तर अमरावतीपर्यंत कमीत कमी 100-200 झाडाच्या वर निघतात. वर निघतात आणि ते कोण्या झाडं पण एवढे खराब झाले आहेत वयमर्यादानं, कोण्या वेळेस हवा सुटन आणि कोण्या वेळेस कोणाच्या अंगावर पडेल हे सांगता येत नाही.
तर मला एक सांगा, आता हे झाडं दरवर्षी आता मी पाहिलं रस्त्यावर त्या ठिकाणी आता 4-5 झाडं मोजले राजे म्या. तर आता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणत्या प्रकारची कारवाई चालू आहे?
कारवाई चालू आहे. जेवढे सुकलेले झाड आहे आणि जेवढे फांद्या खराब झालेल्या रोडवर आलेल्या आहे ह्या कापासाठी त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी सपोर्ट चांगला केला आहे. याच्यासाठी मी प्रवीण भाऊ तायडेचे आणि माजी खासदार नवनीतताई राणाचे खूप खूप आभार मानतो. त्यांच्याजवळ प्रश्न मांडला आणि त्यांनी मला एक 6 महिन्यापासून माझा हा प्रश्न होता, त्यांनी मला तात्काळ याच्यावर कारवाई करण्याचे शासन याला आदेश दिले BNC वाले.
परतवाडा अमरावती स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्गाचं रुंदीकरण थांबलाय. पाना लोक आता कसं आहे माहिती आहे का भाऊ, गावखेड्याच्या लोक खरी काळजी आहे. शहरातले लोक फक्त रस्त्याने जाताना फक्त रस्त्याला शिया देऊ शकतात, पण या रस्त्यासाठी एकही रस्त्यावर येत नाही. त्यासाठी हा खंदा कार्यकर्ता रस्त्यावर आला.
बापरे, रस्ता रस्ता रस्ताच झाला. हा कार्यकर्ता रस्त्यावर आला आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इतका हातपाय धुवून मागा लागला म्हटलं भाऊ. आणि साऱ्या सारे आता या रस्त्याचे वायले झाल्यात, हे वायले झाडं तोडल्या जातात. दरवर्षी सांगतो तुम्हाला मी. आणि उन्हाळ्यात भाऊ 10-12 झाडाला दरवर्षी आगही लागते म्हटलं. आग लागते का लावतात लोक त्याचं तेले माहित. पण स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्गाचं रुंदीकरण लवकर झालं पाहिजे. झालं पाहिजे का नाही मुकुंदा भाऊ?
झालं पाहिजे. आणि या रोडनं रोज हजारो लोक जाणं येणं करतात, ट्रॅफिक पुष्कळ आहे, तर हा रोडही मोठा झाला पाहिजे आणि इथं प्रवाशांना कोणतीही त्रास नाही झाला पाहिजे, हे माझी मागणी आहे.
तर लवकरात लवकर हा रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे बाबा आबा. नाही तर काय होईल की हे पाय, झाडं तर आहेतच आहेत, त्या पर्यावरणवादी कोणता आहे त्याला बोलवा एकदा. आणि झाडं किती वाहतात, एखाद्या दिवशी एखाद्या झाडाला कीड लागली, पाहायला आला का महाराजा तू?
अजून प्रवीण दादा, मला तुमच्या माध्यमातून एक सांगायचं आहे, या रोडवरच्या झाडाची वयोमर्यादा संपली आहे. याच रोडवर त्यांना वृक्षप्रेम आलं तर कधी कोणी वारलं तर तो त्या कुटुंबाची कधी जबाबदारी घेईन, तर त्यासाठी मी त्याचा खूप खूप आभारी आहे.
तर जो कोणी पर्यावरणवादी माणूस आहे, त्या पर्यावरणवादी हे आणलं यंत्र आता आता कर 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 कापतात पाहिजे बाबा, एखाद्या उरावर नाही पडलं पाहिजे, बरोबर कापजा. तर हे आता लवकरच या ठिकाणची झाडं कापल्या जातील आणि हा रस्ता मोकळा होईल. पण त्याच्या आधी आमची एकच मागणी, स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्गाचं रुंदीकरण कितीक लोकांचा जीव झाल्यावर होईल, हा येणारा टाइम, येणारा काळ सांगेल. आणि लोकप्रतिनिधी मात्र या विषयावर चूप काय हे मला समजून नाही राहिलं.